आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेतकऱ्याची अशी हेंडसाळ होत आहे. 4-4, 5-5 दिवस आले, परंतु त्यांना आधार लिंक होत नाही आणि आधार लिंक झाल्याशिवाय शेतकऱ्यांना पैसे भेटत नाही. फार खेड्याहून आलेले आहेत कास्तकार इथं, त्यांचे शेताचे पैसे त्यांना आलेले आहेत, परंतु त्यांना आधार लिंक नसल्यामुळं त्यांना ते पैसे मिळत नाही. आणि इकडं आपल्या लाडक्या बहिणी आणि पगारीवाल्या माता भगिनी इथं आहेत, हे 4-4 दिवस आहेत, परंतु त्यांना आधार लिंक होत नाही. शासनाने अशी तरतूद करावी किंवा त्यांना टाईम बदलून द्यावा. त्यांचा रोज बुडून त्यांना यायला लागते, 4-5 दिवस झाले, परंतु त्यांना आधार लिंक होत नाही. आपल्यासोबत आहे कास्तकार दादा, तुम्ही किती दिवस झाले आले?
काल आलो होतो साहेब, काल येऊन गेलो, पण लाईन बघून गेलो, पण काम काय झालं नाही. पण इथं आमचं असं म्हणणं आहे की बुवा भारतीय स्टेट बँकेच्या मॅनेजर साहेबांना रिक्वेस्ट आहे आमची त्यांना की बुवा इतकी पब्लिक पाहून कमसे कम 2 ते 4 खिडक्या ओपन करून या सगळ्या गोरगरीब जनतेचं KYC आणि शेतकऱ्याचे जे काही काम आहे ते कंप्लीट व्हायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
बघा, यांचं असं म्हणणं आहे की बुवा शेतकऱ्याचे कामं आलेले आहे आणि त्यांना अनुदान भेटत नाही. 3 ते 4 दिवसात त्यांनी आधार लिंक करून शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. दादा सांगा, तुम्हाला किती दिवस झाले? बापू, बापू किती दिवस झाले येऊन? 3 दिवस झाले, आधार लिंक केलेली नाही. कोण्या गावचे तुम्ही? बेलोरा. बघा, बेलोऱ्याहून कास्तकार आलेला आहे. ताई सांगा ताई तुमचं.
आमचं बी इथूनच आलेलं आहे, 4 रोज झाले. तो लाईन आली की चाललो, लाईन आली की चाललो.
बघा,
पगारीचं काय ते होऊन राहिलं नाही.
बघा, ही महिला 4 दिवस झाली इथं आलेली आहे, परंतु यांना आधार लिंक होत नाही, बेजारी बेजारी व्हायली. ताई तुम्ही किती दिवस झाले?
मला शुक्रवारपासून येत आहे मी.
बघा, शुक्रवारपासून आल्या. ताई तुम्ही?
मला 2-3 दिवस झाले.
बघा, 3 दिवस झाले या महिलांना.
अहो, लय येत बाबा, काय.
2 वाजेपर्यंत चालू ठेवते तो.
11 ते 2 पर्यंत चालू.
बापू किती दिवस झाले तुम्हाला? 3 दिवस झाले. बघा, 3 दिवस झालं, परंतु यांना KYC होत नाही. बघा या बापू किती वाजता आले तुम्ही? बघा, सोमवारपासून लाईनला बसून आहे, परंतु यांना आधार लिंक होत नाही.
5 वाजेपर्यंत बसलो.
बाळा तू बघा, खरोखर शोकांतिका आहे. मॅनेजर साहेब, हे गरीब गोरगरीब लोक रोज मंजुरी बुडून येथे येतात, यांना तुम्हाला थोडाही वेळ नाही यांच्याकडे पाहण्यासाठी.
एक सांगा, पण 2 वाजता काऊन बंद व्हायले? आता 11 वाजता चालू होते, 2 वाजता बंद होते.
बघा, शोकांतिका आहे. 11 वाजता चालू होते आणि 2 वाजता बंद होते. गोरगरीब रोज मंजुरी बुडून येतात, परंतु त्याला KYC होत नाही.
5 वाजता यायला लागलो आम्ही, रोज 5 वाजता येतो, आमचा काय नंबर लागत नाही. आणि नंबर खिडकीवर आले की डायरेक्ट काउंटर बंद करतात.
बघा ताई, किती वाजता आल्या तुम्ही? बघा, 7 वाजता आल्या. ताई तुम्ही?
बघा, उपाशी तपाशी जेवल्या नाही महिला, परंतु इथं आल्या.
तोंड धुतले नाही हो, तोंड धुतले नाही.
तोंड धुतलं नाही. तू मग
चहा नाही, लघवी नाही, संडास नाही.
बाई तू बघा, पुसद तालुक्यातील शोकांतिका आहे.
हा.
आमदार खासदार यांनी या गोरगरिबाका पाहायला पाहिजे आणि स्टेट बँकेचा टाइम थोडा वाढवून घ्या.